माझे वडील दारू पित होते.
हां.
मग मी माझ्या मामाच्या गावाला होतो तेव्हा माझ्या वडिलांनी आत्महत्या केली.
हां.
मग
पप्पा वारले, मम्मी शेतात जाते.
पप्पा काय कसं वारले काय माहिती आहे का?
पप्पा फाशीना.
घरी कोण कोण असतं रे बाळा तुझ्या?
माझ्या घरी आजी आणि बाबा तेवढं.
आजी आणि बाबा. Mummy papa?
Mummy दुसऱ्यांसोबत लग्न केली आणि पप्पा वारली. आई आहे, पप्पा नाही.
आई आहे, पप्पा नाही. काय झालं होतं रे बाळा?
फाशी.
का, कशामुळं, काय कारण काय?
शेतामुळं.
माझं नाव विश्वजित.
विश्वजित कुठून आलाय?
मी लातूरून आलो.
लातूरहून बाबा.
हां.
इथं काय काय शिकवलं जातं रे इथं?
इथं मुलांना खेळण्यासाठी जिम असते.
हां.
मग मुलांना आपल्याकडं गॅस नसतो, गॅसला कधी समस्या येते, मग गॅस कसं बनवायचं ते शिकवले जातात.
हां. हां.
गोबर गॅस, बायोगॅस.
हां.
परत हो, आठवीच्या पोरांना गाईचं दूध काढणं, दुधाचं पनीर.
आठवीच्या पोरांना? आठवी? हां.
पनीर, हां, गाई पण आहेत.
गाई पण आहेत का इथं? किती गाय आहेत?
10-12 गाई असतील.
आणि गाईचं दूध काय करताय?
गाईचं दूध काढतात, मुलांना प्यायला असतं रात्री जेवणाला.
हां.
मग कधी महिन्यातून, 2 महिन्यातून, आठवड्यातून पनीरची भाजी असते.
हां.
मग मुलं त्याच्या पनीरच्या भाजीत का नाही कधी दुधाचं तूप करतात, दही करतात, लोणी करतात.
इथं विदेशी भाषा सुद्धा शिकवली जाते तुम्ही?
काही फॉरेनचे टीचर येतात बाहेर देशातून, ते मुलांना इंग्लिश कम्युनिकेशन आणि त्यांचे जरा जरा त्यांची भाषा शिकवतात. बोजो, जमाफे, लेतवा असं. ज्या मुलांचे असं वडील वारलेत, मग त्यांची इथं अडचण येणार, त्यांचं शिक्षण थांबणार, मग त्यांना पुढे चालून काय करणं ते येणार नाही.
हां. हां.
त्यामुळे मुलांना इथं का नाही शिक्षण फ्री दिलं, मोफत झालं. म्हणजे अशोक आमचे जे काका आहेत ना, त्यांची पहिल्यांदा ITची नोकरी होती.
तुमच्या घरी? हां. हं.
ITची नोकरी सोडून देऊन त्यांनी आत्मग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलावर का नाही काम.
ज्यांनी ही संस्था चालवली त्यांना काका म्हणताय तुम्ही?
हां, काका म्हणतात. जेणेकरून आपल्या घरचे कोण कोण असले घरच्या राहतात, मग त्यांना घरच्यासारखेच बोलतात. जे सरांचे वडील आहेत त्यांना बाबा म्हणतात, त्यांच्या आईला काकू म्हणतात, मग त्यांच्या वाईफला काकी म्हणतात.
हां. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो आणि वेगवेगळी स्टोरी करत असतो. आजची एक वेगळी स्टोरी आहे. आजची स्टोरी डायरेक्ट शेतकरी आणि गरिबांच्या मनाला भिडणारी स्टोरी. ही स्टोरी नक्की काय आहे, आपण या ठिकाणी काय आलो आहोत, या संदर्भात आपण Bedhadak charcha करणार आहोत. खरं तर जर पाहिलं गेलं तर आहे ना, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण हे वाढत असताना त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाची, मुलांचं जे भविष्य कसं घडेल याचा विचार करणाऱ्या एका हॉस्टेलच्या ठिकाणी आपण आलेला आहे. या हॉस्टेलची सुरुवात कशी झाली या संदर्भात आपण Bedhadak charcha करणार आहेत. आपल्यासोबत या हॉस्टेलचे ज्यांनी गरिबीतून हे हॉस्टेल निर्माण केलं असे आपले शिक्षक आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करणार आहोत, संवाद साधणार आहेत. नक्की याची सुरुवात कुठून झाली आणि सध्या मुलांच्या भविष्यासाठी ते सध्या काय करत आहेत या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा आहे ना आपलं नाव सांगा.
माझं नाव अशोक देशमाने आहे आणि मी मूळचा परभणी जिल्ह्याचा आहे.
हं.
मी इथे ITमध्ये नोकरी करायचो.
हं.
बाबा आमटे, स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी प्रेरित होऊन ITतली नोकरी सोडून दिली आणि जे शेतकरी आत्महत्या करतात मराठवाडा विदर्भामध्ये किंवा कोणत्याही शेतकऱ्याच्या मुलाचं शिक्षण थांबू नये यासाठी आम्ही इथे काम करतो असे.
सर, आता याच्या मागं आपण जाऊया. तुमचं शिक्षण कुठून झालं, तुमची सुरुवात, बॅकग्राऊंड कसं होतं?
माझं शिक्षण सगळं परभणी जिल्ह्यामध्ये झालं.
हां.
माझे आईवडील दोघंही शेतकरी आहेत आणि खूप गरीब कष्टातून त्यांनी मला शिकवलं.
ओके.
मी स्वतः काम करून शिकलो, गॅरेजवर काम केलं, ट्रकवर काम केलं. पण खूप सारे चांगले लोक मला माझ्या आयुष्यात भेटले, ज्यांनी मला फीस भरण्यासाठी मदत केली, जेवणासाठी मदत केली. आणि मग माझं मास्टर्स कंप्लीट झालं. मास्टर्स कंप्लीट झाल्यानंतर पुढचं शिक्षण हैदराबादला घेऊन मी इथं पुण्यामध्ये ITमध्ये नोकरीला लागलो. असं
बरं. IITमध्ये नोकरी करत असताना किती पेमेंट तुम्हाला भेटत होतं?
मला वयाच्या दुप्पट तिप्पट पगार होती आणि आता जवळपास 30-40 लाखाचं पॅकेज राहिलं असतं.
म्हणजे त्यावेळी तुम्हाला कमीत कमी मी चर्चा केली त्यावेळी त्यांनी मुलांनी मला सांगितलं की 2 लाखाच्या आसपास तुम्हाला पेमेंट होतं.
हो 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 हो.
एवढी मोठी नोकरी सोडून तुम्ही आहे ना ह्या क्षेत्राकडे वळात, काय कारण काय?
2013, 14, 15मध्ये मराठवाडा विदर्भात खूप दुष्काळ पडला होता. आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये आत्महत्या होत होत्या आणि आपण फक्त म्हणतो अन्नदाता सुखी भव किंवा शेतकऱ्याच्या कुटुंबाला चांगला आधार मिळायला पाहिजे, पण कधी 2 रुपये किलो टोमॅटो असतो तर कधी 20 रुपये किलो टोमॅटो असतो. कधीही शेतकऱ्याला हक्काचा बाजारभावसुद्धा मिळत नाही, तर त्याच्या लेकराला शिक्षण आणि बाकीच्या सुविधा मिळणं तर ही लवकरात लांबची गोष्ट आहे.
बरोबर.
आज शिक्षण इतकं महाग होत चाललं आहे, त्याच्यामध्ये गरिबाच्या लेकराला शिक्षण मिळत नाही. त्याच्यामध्ये माझं शिक्षण सगळं लोकांच्या मदतीवर झालं होतं, आईवडिलांनी कष्टातून मला शिकवलं होतं. तर एक कृतज्ञता कुठेतरी मनात होती. आणि मग आमच्या गावामध्ये तिकडे आत्महत्या झाल्यानंतर ते सगळं चित्र पाहायला मिळालं आणि मग तेव्हा असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आपण फक्त म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्या समाजाचं ऋण कुठेतरी आपल्यावर असते, तर ते ऋण फेडण्यासाठी आपण पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि मग तिथून स्नेहवन संस्थेची सुरुवात झाली की आपल्या पगारीतून आपण किती मुलं सांभाळू शकतो, किती मुलांना शिक्षण देऊ शकतो. तर पहिल्या वर्षी 20 मुलांना सांभाळण्याचं आणि शिक्षणाचं काम सुरू झालं असं.
म्हणजे तुम्ही स्वतः खर्च म्हटलं तर ते 20 मुलांना सगळं असं सांभाळत होता.
हो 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 हो. 10 बाय 10च्या 2 रूम भाड्यानं घेऊन तिथे 20 मुलांच्या शिक्षणाची संगोपनाची सोय केली होती. रात्र भोसरीमध्ये होतो सुरुवातीला.
कुठल्या ठिकाणी सर, काय भोसरीला सुरुवात झाली आणि 10 बाय 10 मध्ये 20 मुलां
हां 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 हां. 20-30 मुलं राहायचो आम्ही असं.
एवढ्या कमी जागेत.
हो, सुरुवातीला लग्ना अगोदरच काम चालू केलं होतं. आई वडील सोबतीला आले, सगळा स्वयंपाक आई करायची आणि त्या एवढ्या जागेमध्येच आम्ही जवळपास 30 जणं झोपायचो असं.
बापरे! आणि त्याच्यानंतर ना पुढं सर?
त्याच्यानंतर ना मग पुढं लग्नाचा विषय घरात निघाल्यानंतर मी ठरवलं की दोन्हीपैकी एकच काहीतरी निवडायला पाहिजे. आणि मग मी पूर्ण वेळ नोकरी सोडायचा निर्णय घेतला आणि मग नोकरी सोडून दिली. आणि मग ठरवलं की पूर्ण आपलं आयुष्य जे आहे ते आपण गोरगरिबांच्या लेकरांचं शिक्षण करण्यासाठीच घालवायचं, की कोण्याही लेकराचं शिक्षण थांबू नये यासाठी आपण प्रयत्न करायचे. आणि खास करून आत्महत्याग्रस्त शेतकरी किंवा ज्याला आई नसतील, वडील नसतील, अशा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना पुण्यामध्ये उत्तम गुणवत्तेचं शिक्षण द्यायचं. चांगल्या घरच्या मुलांना ज्या सगळ्या सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा त्याला इथं द्यायच्या आणि त्या मोफत द्यायच्या. त्यासाठी मग लग्ना अगोदर नोकरी सोडली. मग बायकोही त्या विचाराची भेटली. तिला आयुष्यभर कोणतीही तक्रार नाही करायची ह्या अटीवर लग्न करावं लागलं असं सांगितलं. तेव्हा तिचं वय 19 वर्ष होतं आणि माझं वय 25 वर्ष होतं. आणि मग आम्ही दोघांनीही पूर्ण वेळ काम करायचं ठरवलं आणि मग आता जवळपास 10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले.
हां,
सर, आता भोसरीपासून तुम्ही 20 विद्यार्थ्यांची सुरुवात केली होती आणि तिथून इकडं कसं काय एवढं परिसर या ठिकाणी आहे, छान म्हणजे वातावरण.
आम्ही 30 लोकांचा बायको एकटी स्वयंपाक करायची आणि आम्ही तिथे सगळेजण एकत्र राहायचो. त्याच्यामध्ये कामाच्या लोडमुळं बायकोचं मिसकॅरेज झालं आणि मिसकॅरेज झालं आणि डॉक्टर रवींद्र कुलकर्णी म्हणून त्यांचं भोसरीमध्ये हॉस्पिटल आहे, त्यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंटला म्हणून गेलो. 2 वर्ष त्यांनी काम बघितलं आणि त्या मोठ्या माणसाने आम्हाला ही 2 एकर जागा दान केली. काम बघून जवळपास 2 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आम्हाला डोनेट केली 2019मध्ये.
साल काय होतं सर ते?
हां, 2019ला आम्ही इथं राहायला आलो तेव्हा हे सगळं जंगल होतं, इथे काहीच नव्हतं, येड्या बाबळीचे सगळे झाडं होते.
2019ला.
आणि मग आम्ही ठरवलं होतं की आपण कोणताही शॉर्टकट नाही घ्यायचा, शून्यातून मुलांना प्रॅक्टिकल बेस्ड एज्युकेशन सिस्टीमवर काम करायचं.
सर, आता तुम्हाला 2 एकर शेत दिले, पण शेत एवढं झालं की एवढं सगळं मग विद्यार्थ्यांची सोयीनंतर मग कसं?
मग आम्ही ठरवलं होतं की आपल्याला फक्त खाऊपिऊ घालणं हा आपला उद्देश नाही आहे, तर चांगल्या घरच्या चांगल्या शाळांमध्ये ज्या सगळ्या सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा आपल्याला एका छताखाली इथं द्यायच्यात मुलांना. मग मला असं वाटायचं की मुलांना आपण नुसतं शैक्षणिक आपण मुलांना नुसतं फक्त शालेय शिक्षण देऊ नये, तर मुलांना आपण त्यांच्या आवडीनुसार शिक्षण द्यावं. आपण फक्त नोकरी मागणारे लोकं तयार करू नये, तर त्यांनी इतरांना नोकरी द्यावी यासाठी त्यांना उद्योगाचं प्रशिक्षण द्यावं लहानपणापासून. मग त्यामुळे इथं आम्ही जवळपास 12 प्रकारच्या लॅब केल्यात, 3 प्रकारचे वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंट सेंटर केलेत. असं मग ते हळूहळू झालं. इथं आम्हाला आलो तेव्हा लाईट नव्हतं, पाणी नव्हतं, दूध नव्हतं, गॅस नव्हतं, सिक्युरिटी नव्हती, काय नव्हतं. इथं सगळं नसताना आम्ही ठरवलं की मग कसं काम करायचं. तर म्हटलं आपल्याला जेव्हा देवानं ह्या ज्या संकटांमध्ये टाकलं आहे तर ते संकट नसून ती संधी आहे आपल्याला काम करायची आणि आपण मुलांना हे सगळं शिकवायचं प्रॅक्टिकली. मग आम्ही इथं 100% सोलार केलं. तुम्ही आता बघाल की इथं सगळ्या बिल्डिंगवर सगळं सोलार आहे, बाहेरून लाईट नाही आहे.
वरती सोलार आहे, म्हणजे इथं बाहेरून लाईट नाही सर, वीज निर्मिती इथंच,
सगळी वीज निर्मिती मुलं करतात इथे. 70 किलोवॅटचा सोलारचा प्लॅन्ट आहे.
म्हणजे मुलंच.
लहानपणापासून मुलांना सोलार मेंटेनन्स, सोलार इन्स्टॉलेशन सगळं शिकवलं जातं.
हो,
इथं दूध मिळायचं नाही, मग आम्ही इथं गौशाळा चालू केली. 10 गाईपासून गौशाळा सुरू झाली. आज गिरगाईचं मुलांना दूध खायला असतं, A2 milk असतं. आणि दूध काढायचं, दुधाचं पनीर बनवायचं, पनीरच्या भाज्या बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना इथं, पनीरसुद्धा इथे बनवलं जातं मुलांसाठी.
पनीर सुद्धा इथंच बनवलं जातं
आणि त्यानंतर मग इथं बायको सगळ्या 30 लोकांचा स्वयंपाक, 40 लोकांचा स्वयंपाक चुलीवर करायची. मग आम्ही इथं बायोगॅस निर्मिती चालू केली. मग आता बायोगॅस निर्मितीचा प्रकल्प बीईच्या केमिकलच्या मुलांना आहे, तर ते आमच्या 8वी 9वीचे मुलं इथं बायोगॅस जनरेशन करतात.
मुलांना.
त्यानंतर मग मुलांमध्ये जे कलागुण आहेत, कोणाला संगीत आवडतंय, कोणाला फिजिक्स आवडतंय, कोणाला पुस्तकं वाचायची आवड आहे, तर मग आम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लॅब तयार केल्या.
सर, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर ना, हे तुम्ही लॅब तयार केलेलं आहे, हे कंटेनर दिसत आहे तो इकडं, हे काय विषय आहे?
हो, तर आम्ही हे कंटेनर्समध्ये लॅब बनवलं. ही भारतातली पहिली कंटेनर लायब्ररी आम्ही इथे बनवली.
हां,
2000 इंग्लिश पुस्तकांची, अमेरिकेच्या पुस्तकांची लायब्ररी आम्ही इथं पहिल्यांदा बनवली. मुलांना वाचनाची गोडी लागावी यासाठी वेगवेगळे प्रयोग इथं केले जातात आणि त्याच्या माध्यमातून मुलांना इथे शिकवण्यासाठी प्रयत्न केला जातो. असं
किती वर्षापासून ते किती वर्षापर्यंत मुले इथं आहेत सर सध्या? मुला मुली मुला मुलीं दो दो हां,
इथं आता 6 वर्ष, हां, मुलं मुली दोघी आहेत. 6 वर्षापासून जवळपास 16 वर्षापर्यंत मुलं आमच्याकडे इथं आहेत. असं
असे या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, कंटेनर आहे सर, यामध्ये वेगवेगळे स्किल आहे. त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर कटिंग करायचं सुद्धा शिकवलं जातं मग.
हो, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण जेव्हा एखादा मुलगा शाळेत टाकतो तर त्याला जर समजा बेसिक व्यवहारिक ज्ञान जरी नसेल तरी तो आयुष्यामध्ये कुठेतरी अडकतो. तर आम्हाला असं वाटतं की एखाद्याला मॅथ येत नाही, एकाला इंग्लिश येत नाही, एखाद्याला सायन्स येत नाही, पण ईश्वराने त्याच्यात काही ना काहीतरी चांगलं दिलेलं आहे.
चांगलं दिलेलं आहे.
मग पालक म्हणून किंवा शिक्षक म्हणून आपलं एक कर्तव्य आहे की त्याच्यामध्ये काय चांगलं दिलं आहे ते आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे आणि आपण त्याच्यावर काम करायला पाहिजे. मग आमच्या मुलांमध्ये काही जणांमध्ये मॅनेजमेंट खूप चांगली आहे, मग आम्ही त्यांना मॅनेजमेंट शिकवतो लहानपणापासून.
नाही.
आमच्याकडे हा सगळा प्रकल्प for the people by the people कन्सेप्टवर चालतो, ज्याच्यामध्ये सगळा प्रकल्प 2 एकरचा कॅम्पस सगळं मुलं रन करतात. एक जण लायब्ररी सांभाळतो, एक जण कम्प्युटर डिपार्टमेंट सांभाळतो, एक जण किचन डिपार्टमेंट सांभाळतो, एक जण जेवणाचं डिपार्टमेंट सांभाळतो. मुलंच मुलांना जेव घालतात, मुलंच मुलांना शाळेत नेऊन सोडतात, मुलंच मुलांचा अभ्यास घेतात, मुलंच मुलांकडून स्वच्छता करून घेतात. सगळं मुलांना प्रॅक्टिकली शिकवलं जातं. एक चांगला नागरिक त्यांनी बनावं, त्याग, सेवा, समर्पणच्या माध्यमातून संस्कार, शिस्त, स्वावलंबन त्याला लागावं, त्याच्या आयुष्याला चांगलं वळण मिळावं, यासाठी मग इथे मोबाईल नाही आहे.
मोबाईल नाही सर.
मोबाईल नाही आहे. हे पहिलं ठिकाण आहे जिथं 100 लोक एकत्र राहतील. पण आता आमच्याकडे 80 लोकांचं कुटुंब आहे, 80 लोकांमध्ये कोणीच मोबाईल वापरत नाही, कोणी TV बघत नाही. मग आमच्याकडे वन मूवी वन बुक नावाचा कन्सेप्ट आहे. प्रत्येक मुलाने आठवड्यात एक पुस्तक वाचायचं. आठवडाभर जो पुस्तक वाचतो त्याला रविवारी चांगला पिक्चर दाखवतो
म्हणजे पुस्तक तुम्ही वाचा, मग तुम्हाला पिक्चर बघण्याच्या आशेनं पोरं पुस्तक पुस्तक वाचते ते हे कशावरून खरं ठरवता तुम्ही?
आणि मग पिक्चर पाहायला मिळेल. पुस्तकं वाचतात. हां, तर मग पुस्तक वाचलं का नाही वाचलं कसं कळेल? मग आमच्याकडे रिंगण म्हणून ॲक्टिव्हिटी असते.
हं.
आपण वारीमध्ये बघतो माऊलीचा घोडा असा पळतो, तर मग आमच्याकडे रिंगणामध्ये प्रत्येकाचं ज्ञान शेअरिंग झालं पाहिजे, नॉलेज शेअरिंग झालं पाहिजे, त्याचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करतो.
माऊलीचा. हां, हां.
कॉन्फिडन्स वाढीवर आम्ही काम करतो. जो मुलगा आमच्याकडे सुरुवातीला जूनमध्ये येतो तो 3 महिन्यानंतर 20 लोकांच्या टीमला सुद्धा फिरून दाखवतो. जो मुलगा मला आधी बोलायला लाजतो तो 200-200 लोकांसमोर परफॉर्म करतो.
आता सर, आता त्या विद्यार्थ्यांनी ते पुस्तक वाचलंय का नाही हे कशावरून?
हां, त्याच्यामध्ये मग रिंगणामध्ये बसलं की त्यांना जे पुस्तक वाचलं त्याच्यावर त्यांना 5 मिनटं बोलायचं असतं, त्याच्यावर तो 5 मिनटं बोलतो,
<chuckles> म्हणजे 5 मिनिटं बोलल्यानंतरच त्याला पिक्चर बघायला भेटेल, नाहीतर नाही.
पिक्चर बघायला भेटतं. आणि ते 7 दिवस त्यांना तसं करायचं असतं, मग रविवारी पिक्चर पाहायला भेटतो. मग 7 दिवस मुलं खूप चांगली चांगली पुस्तकं वाचतात आणि मग रविवारी पण आम्ही तसं त्यांना मोटिवेशनल मूवी दाखवतो.
पुस्तक कसं आहे माहिती आहे सर, एखादा जर संस्था किंवा हॉस्टेल चालू झाला तर पुस्तकाची खूप अडचण असते.
हो हो हो.
पुस्तकांचं कसं म्हणलं तर
आता आमचं हे नुसतं हॉस्टेल नाही आहे, तर आमचा हा सामाजिक प्रकल्प आहे.
हो.
आम्ही एका विषयाला धरून काम करतो की जे शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात. आता मागच्या वर्षी जवळपास 3500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तसे दरवर्षी 3-3.5 हजार शेतकरी आत्महत्या करतात. आणि असेच जर शेतकरी त्यांचं आयुष्य संपवायला लागले तर उद्या शेती करायला आपल्याकडे माणूस उरणार नाही. आज गावाखेड्यामध्ये जर तुम्ही गेलात तर कोणता मजूर माणसा खेड्यामध्ये उरत नाही. 300-300 400-400 मजुरी झाली तरी पण माणूस भेटत नाही. मग शेती करायची कोण? मग शेती करायची असेल तर त्याला आधुनिक शेती शिकवावी लागेल. मग आमच्याकडे आम्ही त्यांना हायड्रोपोनिक शेती शिकवतो, मशरूम शेती शिकवतो, मशरूमसुद्धा त्यांना उगवायला इथे शिकवतो.
मशरूमची शेती सुद्धा शिकवली जाते.
आमच्या 8वी 9वीचे मुलं मशरूमचा बेड लावतात.
हायड्रोपोनिक शेतीमध्ये बिना मातीची शेती त्याला इथे आम्ही शिकवतो. अशा सगळ्या लॅब इथं आम्ही इथं बनवल्या मुद्दाम.
दुसरं सर, आता या ठिकाणी कोणकोणते लॅब आपल्याकडे आहेत?
आमच्याकडे आता इथे फिजिक्स लॅब आहे, इलेक्ट्रॉनिक लॅब आहे, म्युझिक सेंटर वेगळा आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून त्याला कपडे बनवायला शिवायला शिकवतो, तर कपडे धुवायला पण शिकवतो. लॉन्ड्री पण आमच्याकडे कमर्शियल आम्ही इथे बनवली आहे. शिलाई मशीनचा मोठा हॉल बनवला आहे. त्याला इथं कांदा मसाला उगवायला शिकवतो, त्याचा मसाला बनवायला पण शिकवतो. आम्ही इथं त्याला 5 वेगवेगळ्या मशीन घेतल्यात, त्याच्या माध्यमातून इथे तेल कसं काढायचं, पापड कसे बनवायचे, मसाले कसे बनवायचे, हे गृहउद्योग त्याला शिकवतो.
म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्व काही म्हणजे त्याला
हो, त्याबरोबर घरामध्ये लागणारं वेल्डिंग, प्लंबिंग, इलेक्ट्रॉनिकचं वर्कशॉपही आम्ही इथं बनवलं आहे. त्याला तिथं चेस शिकवला जातो, ॲबॅकस शिकवलं जातं, प्रोफेशनली त्याला इथे मॅथ शिकवलं जातं. आमच्याकडे मॅथ शिकवण्यासाठी बाहेरच्या देशातले शिक्षक इथं आहेत, इंग्लिश शिकवण्यासाठी बाहेरच्या देशातले शिक्षक आहेत.
कोणकोणत्या देशातून आता या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर इथे एक मॅडम खेळत होते, ते विदेशी देश होते. कोणकोणत्या देशातून सर कोणकोणती भाषा शिकवली जातात त्या ठिकाणी?
हो हो हो. आता आमच्याकडे आता 9 देशातले लोक येऊन गेले.
हो,
जपानचे येऊन गेले, श्रीलंकेचे येऊन गेले, दुबईचे येऊन गेले, केनियाचे येऊन गेले. आता ही जी आलेली ही ग्रीसची आहे, ही मुलांना इंग्लिशमध्ये कम्युनिकेट करते.
ग्रीस,
तर आमचा पहिलीचा मुलगा सुद्धा त्याच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलतो.
इंग्लिश.
हो, असं. आता बऱ्याच निम्म्या मुलांचे पाडे आमच्याकडे 30 300 झालेले आहेत. बऱ्याच शाळांमध्ये सरकारचं टार्गेट असतं की पाचवीच्या मुलाला 50 15पर्यंत पाडा आला पाहिजे.
म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर आहे ना तुम्हाला कशाचीच भीती नाही, आपल्याला इंग्लिश बोलता येणार नाही असं काहीच नाही.
नाही नाही नाही, आम्ही त्याला ते विषय म्हणून शिकवतच नाही, आम्ही त्याला ती भाषा म्हणून शिकवतो.
भाषा म्हणून
असं आपल्याला मराठी भाषा आधी बोलता येते, नंतर वाचायला आपण शिकलो. तर इंग्लिश भाषेचं सुद्धा तसंच आहे, तुम्हाला बोलता येऊ शकतं. तुम्ही जर कॉन्फिडंटली तिच्या संग ते शब्दसंग्रह वाढला, कॉन्फिडेंटली जर संवाद साधायला सुरुवात केली तर इंग्लिश तुम्हाला बोलता येऊ शकतं.
मला आपल्या परिवारातील एक सदस्य आहे असं समजून सुरुवात झाली.
सदस्य आहे म्हणून तसं तुम्ही त्याच्यासोबत वागायला पाहिजे.
जेवला का असं हे सर बेसिक बेसिक शब्द.
हो, बेसिक बेसिक शब्द तुम्हाला कानावर पडू पडू तुम्ही शिकू शकता असं. मग हे सगळे वेगवेगळे प्रयोग इथं केले जातात. मुख्य म्हणजे मुलांना घडवण्यासाठी आम्ही इथं प्रयत्न करतो. त्यामुळे त्याला शिस्त इथं लावण्यासाठी त्याला व्यायाम शिकवला जातो, त्याच्या बुद्धीवर काम केलं जातं.
इकडे जिम सुद्धा आहे सर इथं.
जिम आमच्याकडे आहे. वेळेवर त्याचं दर महिन्याला त्याची हाईट चेक करतो, त्याचं वजन चेक करतो.
शिक्षण आता या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या वसतिगृह एवढंच आहे का सर? म्हणजे या ठिकाणी शिकवलं सुद्धा जातं, शिक्षण सुद्धा पहिली तर.
हां, आमच्याकडे 2 पॅरलल एज्युकेशन सिस्टम आम्ही रन करतो.
हां,
शालेय शिक्षण जे आहे ते बाहेरच्या शाळेसोबत टायअप करतो आणि मग त्याला इथं सगळं स्किल डेव्हलपमेंटवरती आम्ही इथं जास्त काम करतो, प्रॅक्टिकल एज्युकेशनवर.
हो. अच्छा, म्हटलं प्रॅक्टिकल घरामध्ये ज्या काही पालकांनी नजर ठेवली पाहिजे मुलांना, त्याच पद्धत त्याच्यापेक्षा चांगलं अतिउत्तम.
त्याच्यापेक्षा चांगलं अतिउत्तम इथं देण्याचा प्रयत्न करतो असं.
आता सर विषय असा आहे की कोणकोणत्या परिस्थितीतून मुलं या ठिकाणी येतात? तुमच्या मनाला भिडलेली अशी एक गोष्ट की बाबा वाटलं की ही ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आलं.
आमच्याकडे हो, आमच्याकडे आता जवळपास 15 ते 16 जिल्ह्यातले मुलं आहेत.
हां,
महाराष्ट्रभरामधून मुलं आमच्याकडे येतात. जवळपास 150-200 मुलांचा वेटिंग लिस्ट आमच्याकडे असतो आणि त्याच्या माध्यमातून मुलगा आमच्याकडे त्याचे वडील, आता काय काय मुलं अशी आहेत की 2 महिन्यापूर्वी वडील गेले, असे काही मुलांचं शिक्षण थांबण्याच्या मार्गावर असते, तर ते शेतकरी कुटुंबातले सगळे मुलं असतात, एकदम ग्रामीण भागातले.
अरे बापरे!
काय काय ठिकाणी रोड नसतात, काय काय ठिकाणी लाईट नसते, व्यवस्थित शाळा नसते. अशा एकदम रुरल भागामधून आम्ही गरजू मुलं निवडतो, बघतो. कोणताही राजकीय, कोणताही बाकीचा वशिला इथं चालत नाही. ज्या मुलाला जास्त गरज आहे त्या मुलाला पहिलं प्राधान्य दिलं जातं. मग आम्ही स्वतः घरी जाऊन मुलं बघतो, त्याची परिस्थिती बघतो. आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्या मुलाला आम्ही इथं एका ड्रेसवर आणतो. त्याचं पहिलीपासून दहावीपर्यंत सगळं राहणं, खाणं, शिक्षण, संगोपन सगळं मोफत देतो असं.
अशी एक स्टोरी आहे का सर, की बाबा ते अशी एक स्टोरी आहे की बाबा का त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली? या ठिकाणी जर एका मुलाची मुलाखत घेताना त्यानं म्हणलं की आहे ना, माझे वडील वारल्यानंतर आहे ना, माझी आई त्या ठिकाणी दुसरं लग्न करून गेले. मग अशी परिस्थिती या ठिकाणी काय सर तुम्ही?
हो, आता बऱ्याच वेळेस कधी कधी काय होतं, कमी वयामध्ये लग्न झालेले असतात आणि मुलगा झाल्यानंतर वडिलांची आत्महत्या केली.
हं,
वडिलांनी आत्महत्या केल्यानंतर तो 6-7 वर्षाचा लेकरू असते, पण त्या बाईसमोर तिचं पुढचं पूर्ण आयुष्य पडलेलं असते. कधी कधी समाजाची दडपणं असतात, त्यामुळे पहिले विधवा पुनर्विवाह व्हायचे नाही. पण आता अख्खं आयुष्य 40-50 वर्ष एकटीनं काढण्यापेक्षा घरचेही कधी कधी फोर्स करतात की तू दुसरं लग्न कर.
हं.
आणि मग दुसरं लग्न करताना ते आता ज्या मुलाचं तुम्ही म्हणले होते त्या मुलाने आईनं दुसरं लग्न केलं आणि तिचा पहिला नवरा म्हटला की मी तिला सांभाळेल, पण त्यानं तिला सांभाळलं नाही.
अरे वाह!
त्यामुळे मग त्याच्या राहण्या खाण्याचे पण वांदे झाले. त्याला आम्ही इथे ॲडमिशन दिल्यानंतर त्याचं आयुष्य आज खूप चांगल्या मार्गावर आहे. एक आमच्याकडे मेघराज नावाचा मुलगा आहे, त्याचे वडील आत्महत्या केल्यानंतर त्याच्या आईसोबत त्याला ऊस तोडायला जावं लागायचं.
बरं.
9-10 वर्षाचा मुलगा आईसोबत ऊस तोडायचा.
शिक्षणाचा विषयच नाही सर.
शिक्षण थांबलं, शिक्षण तर सोडूनच द्या, पण पोटभर खायलासुद्धा भेटायचं नाही, भात खाऊन ऊस तोडायला लागायचा. तर आम्हाला ते कळाल्यानंतर आम्ही ते पाहायला गेलो. ते पाहिल्यानंतर आमच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याला म्हटलं, बाबा आम्ही याची सगळी जबाबदारी घेऊ, राहण्याची, खाण्याच्या सहित आणण्याची, नेण्याची सुद्धा जबाबदारी घेऊ, सुट्टीला सुद्धा आम्हीच आणून सोडू, पण तुम्ही याला शिकू द्या. मग आता जो पहिला मुलगा होता तो आज MSc organic chemistry झाला आहे.
अरे वाह!
असे 4 जण BCA झाले, एक जण नर्सिंगची मुलगी कोर्स करते, एक जण आता हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करतो, एक जण आता BCom झाला. अशा असंख्य मुलं बाहेर पडले.
इथून बाहेर पडलेला विद्यार्थी काही ना काहीतरी करतोय.
काही ना काहीतरी करतो. आणि आम्हाला असं वाटतं की आजकाल समाजाची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये व्यसनाचं प्रमाण 8वी 9वी 10वीपासूनच मुलांना लागते.
लागतंय सर.
इथं कमीत कमी चांगले संस्कार मुलांना मिळतात, आहे का नाही? मुलगा आमचा इथं आल्यानंतर प्रत्येकाला रामकृष्ण हरी म्हणतो, रोज हरिपाठ असतो.
रामकृष्ण हरी. आणि विद्यार्थ्यांची सुरुवात कशी होती?
सकाळी 6ला दिवस चालू होतो, 6:30ला त्यांना सगळं प्रातःविधी करून खाली यायचं असतं.
हं.
मैदानात आल्यानंतर 6:30 ते 7 रोज सकाळी ध्यान, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार होतो अर्धा तास. आणि त्याच्यानंतर मग 7 ते 8:30पर्यंत आमच्या घरचे जे वेगळे शिक्षक आहेत, जे अमेरिकेहून येतात, बाहेरच्या देशातून येतात, ते शिक्षक मुलांना शिकवतात. मग इंग्लिश कम्युनिकेशन असेल, तो कोण्या कोण्या गोष्टीमध्ये वीक आहे, त्या सगळ्या गोष्टी शिकवतात. आमच्याकडे न वाचता येणाऱ्या मुलाला आम्ही सोडत नाही, त्यालासुद्धा आई इथं शिकवतो आणि त्याला वाचायला शिकवतो. आयुष्यभर अडाणी राहण्यापेक्षा आम्ही त्याच्यावर 4 महिने मेहनत घ्यायची तयारी ठेवतो. आणि आम्हाला असं वाटतं की आपल्याला परिवर्तन आणण्यासाठी किंवा समाजामध्ये बदल घडवण्यासाठी काम करायचं. विषय कोणताही भिजत ठेवायचा नाही किंवा लोंबकळत ठेवायचा नाही.
आता सकाळी जर उठले त्याने, मग त्याच्यानंतर पुढली प्रोसेस काय प्राथमिक?
त्याच्यानंतर मग व्यायाम झाला, क्लासेस झाले की मग मुलं सगळी स्वच्छता करून घेतात, नाश्ता वगैरे झाला की डब्बे भरून शाळेमध्ये जातात. 10 ते 5 शाळा असते. 5ला घरी आले की परत मग सकाळी
आता सर इथून आहे ना किती किलोमीटर अंतरावरती शाळा आहे?
इथे 3-4 किलोमीटरवरती सगळ्या शाळा आहेत. तर आमची बस आहे, बसने शाळेला नेऊन सोडलं जातं, घेऊन आणलं जातं.
मग कसं सर त्यांची बस आहे सर? हं,
सगळ्या उत्तम सुविधा आम्ही त्याला इथे देतो.
हं.
आणि मग घरी आल्यानंतर खेळतो, खेळल्यानंतर नाश्ता करतो, नाश्ता झाल्यानंतर मग हरिपाठ असतो. हरिपाठ, भगवद्गीता, काही चांगल्या गोष्टी झाल्यानंतर मग 8 वाजता जेवण करतो. 8 ते 8:30 जेवण झालं की 8:30 ते 10:30 अभ्यास करतो आणि 10:30ला झोपतो असं. आणि मग शनिवारी रविवारी आमच्याकडे अबॅकसचा क्लास असतो, चेसचा क्लास असतो, मलखांबाचा क्लास असतो, म्युझिकचा क्लास असतो. मग पुन्हा भरगच्च कार्यक्रम असतो. वेगवेगळे वर्कशॉप आम्ही ठेवतो इथं. क्ले आणि कल्चरचे वर्कशॉप, फायनान्शियल लिटरसी वर्कशॉप, नाटकाचं वर्कशॉप, कविता कशी लिहायची त्याचं वर्कशॉप. मोठे मोठे लोक इथं मुलांना भेटायला येतात.
सर मला बघितलं तिथं तुम्ही म्हणजे तुम्हाला सुद्धा कवितेची खूप आवड आहे.
हो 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 हो.
आहे सर एखादी कविता?
मला असं वाटतं की काय आहे की आपण जेव्हा जगतो, जगणं म्हणजे नेमकं काय असतो? आपण म्हणतो नुसतं की जगतोय जगतोय जगतोय. तर मला असं वाटतं की प्रत्येक क्षणात आपल्याला आनंदी राहता आलं पाहिजे, खुश राहता आलं पाहिजे. तर मी एक कॉलेजमध्ये असताना एक कविता लिहिली होती की जीवनाचा आनंद उपभोगत असाल तरच जगत आहात तुम्ही. जीवनाचा आनंद उपभोगत असाल तरच जगत आहात तुम्ही. प्रत्येक क्षणात खुश राहत असाल तरच जगत आहात तुम्ही.
हां.
प्रत्येक क्षणात खुश राहत असाल तरच जगत आहात तुम्ही. पैसा आणि मानाचं काय, पैसा आणि मानाचं काय, मृत्यूच्या झटक्यात सर्व सुटतं. पैसा आणि मानाचं काय, मृत्यूच्या झटक्यात सर्व सुटतं. सर्वांचे होऊन राहत असाल तरच जगत आहात तुम्ही. सर्वांचे होऊन राहत असाल तरच जगत आहात तुम्ही. झाडाच्या सावलीत रमत असाल तरच जगत आहात तुम्ही. पक्ष्यांची किलबिल ऐकत असाल तरच जगत आहात तुम्ही. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, ध्येयासाठी झटत असाल तरच जगत आहात तुम्ही.
वाह!
आपण का जगतोय हे आपल्याला माहीत पाहिजे. जीवन खूप शॉर्ट असतं. आपण कधी आहोत आणि कधी नाही आहोत ह्या जगाला कोणालाही काय फरक पडत नाही. पण जितक्या दिवस तुम्ही आहात ते जगणं सार्थकी व्हायला पाहिजे, ते जिंदगी वसूल व्हायला पाहिजे. आपण 3 तास एखादा पिक्चर बघितला तर आपण म्हणतो की जिंदगी पैसे वसूल झाले, आणि नाही आवडला तर म्हणतो पैसे वेस्ट गेले.
<coughs> वेस्ट आहे.
आणि जर मग तुम्ही 3 तासाचा एवढा विचार करता तर आयुष्य तर एकदाच भेटतं ना. मग आयुष्याचं कसं काय? तुम्ही मेल्यानंतर एक दिवसही लोकांना ठेवत नाहीत. किती मोठा श्रीमंत माणूस असला तरी त्याच रात्री त्याला जाळतात. मग तुम्हाला जर आयुष्य ईश्वराने एकदा दिले ना तर ते चांगल्या कामामध्ये सार्थकी लावा.
बरोबर. प्रत्येक क्षणाला
इतरांचं भलं करण्यासाठी हा प्रत्येक क्षणाला आनंदी राहा आणि आनंद दुसऱ्यावर अवलंबून नाही पाहिजे.
आनंद.
आम्ही हे काम करतो तर आमच्या आनंदासाठी करतो. आज मी अमेरिकेमध्ये स्थित राहिलो असतो, आज मला 30-40 लाखाचं पॅकेज राहिलं असतं, पण जो आनंद मला ह्या कामातून मिळतोय तो आनंद त्या पैशामध्ये नसता मिळाला.
सर तुम्ही आहे ना तुमचं पोशाख राहणं-बिणं सगळं सर्वसाधारण. असं वाटत नाही की बाबा तुम्ही असं
<laughs> नाही, मला काय वाटतं की माणसाचे विचार उच्च पाहिजे. राहणीमान आजकाल आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं की कपड्याकडे बघून लोक तुमची गुणवत्ता ठरवतात किंवा तुमची पद ठरवतात.
गुणवत्ता ठरवत.
आपल्याकडे जेवढे मोठे मोठे माणसं होऊन गेले ते लोक खूप साधे राहायचे.
साधी राहणी, उच्च विचारसरणी ही जीवनामध्ये अवलंबायला पाहिजे, आहे का नाही? आणि मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की आपल्या मुलांना आपण चांगले संस्कार द्यावे, आहे का नाही? चांगलं राहणीमान, हायफाय लाईफस्टाईल याने तुम्हाला आनंद मिळणार नाही. बाहेरच्या भौतिक सुखामध्ये जर तुम्ही आनंद शोधला तर तो क्षणभंगूर असतो, पण तुम्ही आंतरिक आनंदावरती, आंतरिक गोष्टीवरती काम केलं तर तो टिकून राहतो.
सर, आता आहे ना, अजून काय ह्याच्यामध्ये पुढं करायचं आहे असं तुम्हाला वाटतंय की अजून?
आता आम्ही इथं बघितलं तर इथं आज 100 मुलांचं हॉस्टेल आमच्याकडे उभं आहे, 100 मुलींचं हॉस्टेल उभं आहे. आता जवळपास जिथं आम्ही 20 लोकांना आम्हाला झोपायला सोय नसायची, तिथं आज आमच्याकडे 200 मुलांची सोय झाली आहे. तर त्यामुळे आता यावर्षी 70 मुलं आहेत, बाहेरच्या आजूबाजूचे 130 आहेत. आता सध्या 200 मुलांची जबाबदारी आहे, पण अजून पुढच्या 4 वर्षामध्ये जवळपास भरपूर मुलांना मेन स्ट्रीममध्ये आणायचे, चांगलं शिक्षण द्यायचे, कोण्याही गरिबाचं मुलाचं शिक्षण थांबू द्यायचं नाही, खेड्यापाड्यातून मुलांना चांगलं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे.
आता तुम्ही कॉलवरती बोलत असताना मी ऐकलं की तुम्ही एक गॅरेजची व्यवस्था या ठिकाणी, गॅरेजचं शिक्षण द्यायचं असं.
हो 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 हो. आता बऱ्याच वेळेस तुम्ही बघा ना, आपल्याकडे काय आपण गाडी घ्यायचा विचार करतो, पण गाडी बिघडल्यानंतर कोणाकडे न्यायची?
हां.
शालेय शिक्षणामध्ये ते नाहीच आहे, आहे का नाही?
नाही सर.
मेकॅनिकल इंजिनियरमध्ये पण ते नाही आहे.
नाही.
गॅरेजवाल्याचं शिक्षण आपल्या शाळेमध्ये नाहीच, शेतीचं शिक्षण शाळेमध्ये नाहीच आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण शेती शिकवली जात नाही.
शेती शिकवली जात.
असं तुम्ही म्हणता BSc agri करा, पण शेतकऱ्याच्या पोराला आईच्या पोटामध्ये त्याला कसं कापूस लावायचा, कसे खुरपायचं, कसं काय माहीत असतं. तर मला असं वाटतं की जीवनावश्यक शिक्षण देणं आपल्याला फार गरज आहे. आपण जेव्हा चीनसारख्या देशासोबत प्रगतीचा आपण स्पर्धा करतो, तर चीनला लहानपणापासून सगळं प्रॅक्टिकल एज्युकेशन दिलं जातं. आपल्याकडे साधे खेळणेसुद्धा आपण चीनहून मागवतो. तर आपल्याला हे जर बदलायचं असेल तर घरोघरी असे छोटे छोटे उद्योग तयार होणं गरजेचं आहे, घरोघरी आंतरप्रेनर तयार होणं गरजेचं आहे. आपल्या गरजेच्या वस्तू आपण स्वतः तयार करणं गरजेचे आहेत. मग ती गाडी असू, गाडी आपली बंद पडली तर आपल्या घरची गाडी आपल्याला रिपेअर करता यायला पाहिजे ना. त्यासाठी ते जीवनावश्यक शिक्षण आम्ही इथं देण्यासाठी आता ते गॅरेज इथं चालू करतोय.
तर दर्शको, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आपण संपूर्ण चर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपल्यासोबत लहान लहान मुलंसुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांचीसुद्धा बाईट या व्हिडिओत आपण टाकणार आहे. हा एकंदरीत खूप छान परिसर आहे. सरांनी 20 विद्यार्थ्यापासून सुरुवात केली होती सर. 20 विद्यार्थ्यापासून तो फोटोसुद्धा मी तुम्हाला टाकवतो. 10 बायची 10 खोलीसुद्धा आहे. त्या ठिकाणी त्यांनी तो फलक जे त्या ठिकाणी चिटकावलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि या ठिकाणी सध्या जर पाहिलं गेलं तर 200 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. खरं तर जर पाहिलं गेलं तर आहे ना, आपलं जे शिक्षण असतं त्या ठिकाणी फक्त आहे ना थिअरीवरती जास्त फोकस केलं जातं. पण या ठिकाणी आल्यानंतर ना हे एक वसतिगृह नाही, एक कुटुंब आहे. या ठिकाणी आल्यानंतर ह्या कुटुंबामध्ये सर्व काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला शिकवल्या जातात. या ठिकाणी गॅस कसं तयार करायचं आणि मुळात म्हणलं तर आहे ना, विदेशी भाषासुद्धा या ठिकाणी शिकवल्या जातात. आणि त्या ठिकाणी जर आपण 9वी 10वीला असल्यानंतर आपल्याला सायन्समधलं काही समजत नाही, पण या ठिकाणी लॅब आहे, त्या ठिकाणी फिजिक्स सायन्सची लॅब आहेत. मशरूमची शेती आहे. आज या ठिकाणी एक प्रगतशील शेतकरी मशरूमची शेती करताना आपल्याला पाहायला भेटेल. पण या ठिकाणी पहिली ते 9वीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी मशरूमची शेती कोणत्या पद्धतीनं करायची आणि त्याच्यातून उत्पन्न कसं घ्यायचं हे सुद्धा या ठिकाणी शिकवलं जातं. पलीकडे बघितलं तर आहे ना, शेतीमध्ये वेगवेगळे पिकं, मका असेल, शेपू असेल, कोथमीर असेल, असे वेगवेगळे या ठिकाणी जे शेत्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना करायचे शिकवत आहेत. आणि ही म्हटलं तर हितं विद्यार्थी कोणते येतात, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि त्यांच्या मुलांचं भविष्य घडवणारी ही संस्था स्नेहवन संस्था या ठिकाणी काम करत आहे. अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या आपण बेधडक चर्चेवरती करूया आणि नक्कीच हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचं होत नाही अशा विद्यार्थ्यांना शेअर करा. तुमच्यामुळं एखाद्या विद्यार्थ्याचं भविष्य घडू शकतं. बेधडक चर्चावरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.